हॅलो, हाय, नमस्कार. माझा हा व्हिडिओ ना दसऱ्याच्या एका दिवसानी आधीचा होता, कारण म्हणजे दसरा होता 2 तारखेला, 2 तारखेला होता गुरुवार आणि माझा हा व्हिडिओ आहे मंगळवारचा. रात्रीची टाईम आहे आणि आम्ही ह्या टाईमला निघालो होतो मुलांना कपडे घेण्यासाठी. झालं असं की माझ्याकडे ट्रॅडिशनल वेअर होतं आणि देवांशच्या आणि श्रीच्या स्कूलमधून मेसेज आलेला की दांडिया सेलिब्रेशन आहे दसऱ्यासाठी स्कूलमध्ये, तर त्यांना ट्रॅडिशनल वेअरमध्ये पाठवा. देवांशचा जो आहे कुर्ता मी घालून बघितला, त्याला पहिलेच थोडासा टाईट होत होता, पण आता खूपच जास्त टाईट होत होता, म्हणून म्हणलं चला दसऱ्याच्या निमित्ताने त्यांना कपडे पण घेणं होईल आणि कुर्ता पण होऊन जाईल, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी मुलांना रेडी करून पाठवायचं होतं, म्हणून ह्या टाईमला आम्हाला यावं लागलं. आणि मला हा कुर्ता ना खूप आवडलेला कुर्ता सेट, तर मला देवांशला ट्राय कर कसा वाटतोय बघ, मग नंतर आपण डिसाईड करू. कारण म्हणजे खूप बरेचसे कलेक्शन होते, त्यामुळे थोडंसं कन्फ्युजन झालं आणि मी एक चॉईस केला एक आणि मी घेऊनच आले दुसरा, कारण तो हजबंडला आवडलेला म्हणून. आणि इथे सकाळचा टाईम आहे, मी सकाळी उठले 5:30ला आणि इथे देवांशला आले होते उठवायला की उठ नाही तर बस जाईल तुझी. आणि देवांशचं ना दररोजचं आहे, एवढं सतवतो ना मला तो सकाळी उठायला, अक्षरशः रात्री उशीरला झोपतो म्हणून तो सकाळी, आणि तुम्ही बघू शकता एवढं हाल होते तरी पण तो उठायचं नाव घेत नाही. आणि एका एक एक दिवशी ना सकाळी एवढी चिडचिड होती माझी ह्या गोष्टीसाठीच की म्हणजे एकतर बस असती आणि 2 मिनिट जरी लेट झाला ना बस निघून जाते, म्हणून म्हणजे माझी कोशिश असते की प्रयत्न असतो की 5 मिनिटांनी आधी तरी खाली जाऊयात, म्हणजे जो सोसायटीचं गेट आहे ना तिथे जाऊया, पण असं कधीच होत नाही. आम्ही बसच्या टाईमवरतीच जातो मोस्ट ऑफ the time. तर असं काहीसं माझं थोडंसं हेक्टिक रुटीन असतं सकाळचं, कारण बॅक टू बॅक दोघंही स्कूलमध्ये जातात, घरातली कामं असतात सकाळची आवरायची. आणि आजकाल ना म्हणजे मला व्हिडिओ एडिटिंगला दररोजच्या 2 तास तरी वेळ लागतोच, त्यामुळे थोडासा ना टाईमची खूप कमी होती <laughs> असं चालू आहे माझं थोडंसं, म्हणजे टाईम मॅनेज करणं किंवा कामं घरातली मॅनेज करणं, मुलांचं स्कूल अभ्यास मॅनेज करणं पण थोडंसं डिफिकल्ट जातं आहे सध्या तरी. म्हणलं बघू ट्राय करू, नंतर सवय पडल्यानंतर एखाद्या वेळेस एवढं हेक्टिक होणार नाही.
मग आज हे दसऱ्याचं सेलिब्रेशन होतं दांडियाचं, तर म्हणलं पनीरचा पराठा बनवू. पनीरचा पराठा मी ह्यासाठीच बनवते वीकमधून एक वेळेस, कारण तो दोघांनाही आवडतो आणि दोघंही टिफिनमध्ये घेऊन जातात. नाहीतर मला श्रीला वेगळा टिफिन बनवावा लागतो, देवांशला वेगळा टिफिन बनवावा लागतो आणि सकाळी हजबंडचा नाश्ता असतो तो वेगळा असतो. त्यांनी पराठा, चपाती, भाजी सकाळी अजिबात खात नाहीत. नंतर मग आमचं दुपारचं जेवण असतं आणि मुलांना चपाती जर बनवली असती ना, त्यांना जेवणामध्ये चपाती जमत नाही, ज्वारीची भाकर कंपल्सरी लागतीच. तर असं काहीसं असतं. म्हणजे माझा ना किचनमध्ये जवळपास सकाळी ते आहोत घरामध्ये 4 माणसं, पण प्रत्येकाला वेगवेगळं लागतं. त्यामुळे ना बराचसा टाईम माझा ना सकाळी किचनमध्ये जातो. ह्यामुळे पण माझी कामं म्हणजे टाईमवरती होत नाही आहेत, पण काही ऑप्शनच नाही ना, करावं तर लागतंच. कारण म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलं हसबंडला गव्हाची चपाती कमी करायला, तर मग त्यामुळे मला तर बनवावं लागतंच ज्वारीची भाकरी. मुलांसाठी टिफिनला चपाती भाजी बनवावं लागतं, नाहीतर पनीरचा पराठा वगैरे. मग नंतर नाश्तामध्ये वेगळं काही असं रुटीन असतं. जसा तसा देवांश उठला, मग तो आंघोळ करेपर्यंत मी पराठे भाजून घेतले. आणि माझी सकाळी घाई गडबड एवढी असती ना, म्हणजे ज्यांचे मला वाटतं की एकासोबत 2 मुलं ज्यांचे आहेत स्कूलला जाणारे, त्यांचा थोडासा म्हणजे त्यांना पण जाणीव असेल ह्या गोष्टीची की म्हणजे किती धावपळ करावी लागते मुलांच्या मागे. आणि देवांशला ना एवढी सर्दी झालेली तरी तो विक्स लावून घेत नाही, मला जबरदस्तीच विक्स लावावं लागतं त्याला. तर असं काही मुलांसोबत असतं. आणि असं नाही आहे की आपली मुलं खूप मोठी आहेत त्यांचं त्यांनी करून घेतील, नाही, अजिबात नाही. प्रत्येक गोष्टीला त्यांच्या मागे लागावं लागतं. आणि हा कुर्ता दाखवले ना मी, हाच कुर्ता सेट देवांशला घेतलेला. त्याची डिझाईन खूप बारीक आहे, खूप नाजूक कलर आहे, जवळून खूप नाजूक डिझाईन आहे, म्हणजे छान आहे. पण मोबाईलमध्ये म्हणजे कॅमेरामध्ये एवढा कॅप्चर होत नाही आहे, पण थोडासा लाँग झाला. आणि काल मी घरी येता येताच आम्हाला 9:15च्या अराऊंड झाले होते. मग मी घरी येऊन त्याला कुर्ता ट्राय केला, कारण दुकानामध्ये एवढे कुर्ते ट्राय केले ना, कन्फ्युजन झालं थोडंसं. आणि ना हा कुर्ताचा साईज थोडासा मोठा आलेला, म्हणून ह्याला असं म्हणजे टाईम पण नव्हता की जाऊन एक्सचेंज करून आणावं. तर मी रात्री अक्षरशः 10 वाजता आमचा जो सोसायटीचा ग्रुप आहे त्यावरती रिक्वेस्ट टाकली होती की जे कोणी अल्टर करतील त्यांनी प्लीज मला रात्रीच्या 11:30 वाजेपर्यंत एक माझा कुर्ता आहे, म्हणजे माझ्या मुलाचा, मला अर्जंट स्टिच करून म्हणजे थोडासा लहान करून पाहिजे. तर लगेच मला रिप्लाय आला आणि मी ना अक्षरशः 10:30ला त्यांना हा कुर्ता नेऊन दिले आणि 11:45ला हा कुर्ता घेऊन आले घरी. म्हणजे दिले त्यांना आणि म्हणले मला कॉल करा. त्यांनी मग कॉल केला त्या ताईंनी आणि माझी बरीचशी मदत झाली ह्यामुळे, कारण देवांशला ना खूप म्हणजे वेगळाच वाटत होता, साईज मोठा होता त्यामुळे म्हणजे माझा मूड ऑफ झालेला हे बघून की म्हणजे एवढ्या रात्री जाऊन, कारण ट्रॅफिक पण खूप असतं रात्रीच्या टाईमला. आणि हा कुर्ता आहे थोडासा लाईट कलर आहे, मला म्हणजे व्हिडिओ एडिट करते वेळी पण बघितली मी, जो त्याला दुकानामध्ये ट्राय केला होता ना तो छान वाटत होता ह्याला कलर, पण डिझाईन थोडीसा जो मधला अस्तर म्हणतो ना आपण, तो थोडासा खडबडीत होता आणि हा खूप सॉफ्ट कपडा होता, वरती पण आणि वरून पण आणि खालून पण, म्हणून कलर पण छान वाटला, थोडासा रिच लुक येत होता ह्या कुर्त्याचा, पण हजबंडला आवडलेला, त्यांच्या चॉईसवरती हा घेतलेला. तर इथे दांडियाचं सेलिब्रेशन होतं, तर मी रात्री जाऊन मग जेव्हा कुर्ता आणले नंतर मी जाऊन दांडिया घेऊन आले त्याला, देवांशला. दांडिया पण ठेवलं ना वरती, दोघांची भांडणं चालू असतात, माझं आहे तुझं आहे म्हणून म्हणून मग त्याला मी थोडंसं दोघालाही न दिसण्यासारखं ठेवले होते आणि सकाळी ते आठवणीनं बॅगमध्ये टाकायचं होतं, मग बॅगमध्ये टाकले, त्याला सगळ्या गोष्टी सांगितल्या व्यवस्थित समजावून आणि नंतर घेऊन गेले. आणि असं नाही आहे की शिव उठला आणि शांत बसतील दोघं, नाही, देवांश रेडी व्हायचं सोडून देतो आणि दोघांचं खेळणं आरडाओरड सकाळपासून चालू होते. मग झालं, देवांशला पाठवले, गेटवरती झाली आणि जेव्हा जसं मी गेले तसं 2 मिनिटाच्या आत बस आली, मग तो गेला आणि मग मी घरी आली. घरी येऊन देवाची पूजा घेतली, पूजा करून घेतली, घर आवरून घेतलं, बरंचसं सामान इकडचं तिकडे तिकडचं इकडं झालेलं असतं. आणि होतं काय ना, घरं सिटीचे लहान असल्यामुळे ना थोडंसं जरी आपला पसारा किंवा सामान किंवा कपडे इकडचे तिकडे तिकडचे इकडे झालं ना, पूर्ण घर मेसी वाटतं आणि मला हे अजिबात आवडत नाही. मला म्हणजे सवयच झालेली आहे ह्या गोष्टींची की म्हणजे थोडंसं टापटीप आणि नीटनेटकं घर नीट आणि क्लीन दिसलं पाहिजे. त्यामुळे मी जरी तब्येत जरी खराब असली ना, बिमार जरी असले ना, मी ह्या गोष्टी करतेच करते. आणि ह्या दांडिया मी आता सकाळी घेऊन आले, देवांशला सोडले स्कूलमध्ये आणि येतेवेळीच आमच्या सोसायटीमध्ये जे शॉप आहे, कारण श्रीयूला पण आज त्याचं दांडियाचं सेलिब्रेशन होतं, कारण मला काल ज्या शॉपमध्ये गेले होते मी तिथे मला छोटे दांडिया भेटल्या नाही, म्हणून मी आज तिथे गेले. आणि सकाळी म्हणजे घरातले मोठी कामं तर दिसून येतात, पण न दिसणारी कामं खरंच बरीचशी कामं असतात आणि यामध्ये दिवस आपला कुठे जातो कळत नाही आहे, टाईम स्वतःसाठी पण भेटत नाही. म्हणजे आपल्या ज्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत त्या आपण म्हणजे आधी ठेवतो. तर असं काहीसं झालेलं आहे. म्हणजे मला शिव यावर्षीपासून स्कूलला जातो आहे, पण मागच्या वर्षीपर्यंत एवढं प्रेशर नव्हतं, एवढं टेन्शन नव्हतं म्हणलं तरी चालतं. पण आता श्रीयूचं थोडंसं म्हणजे रायटिंग पण त्याची थोडीशी स्लो आहे, त्यावर पण लक्ष द्यावं लागते. आणि श्रीयू गेला स्कूलला, हसबंडला मी रिक्वेस्ट केली की तुम्ही सोडून या प्लीज, तोपर्यंत माझं काय नाही, मी थोडंसं आवरून घेते, मी रेडी होते. जवळ स्कूल आहे, 10 ते 15 मिनिट लागतात त्याला सोडून येण्यासाठी. आणि हा कुर्ता सेट जो आहे ना लिबास ब्रँडचा आहे, मी मिंत्रावरून ऑर्डर केलेला आहे, प्युअर कॉटन आहे, मला 2 दिवसापूर्वीच रिसीव्ह झाला. खरंच खूप छान क्वालिटी आहे, पण मला वाटतं की एक शिलाई मारून घ्यावी लागेल, कारण शिलाई ना उकलण्याचे चान्सेस थोडंसं वाटत आहेत ह्या कुर्त्याचे, पण खूप कम्फर्टेबल आहे, छान आहे. मी बराच वेळ माझ्या अंगावर होता हा ड्रेस, छान वाटला आणि दिसायला पण छान वाटते. आणि मोस्टली मला ब्लू कलरच्या शेडमध्ये कुठल्याही गोष्टी लवकर आवडतात. आणि इथे मी रेडी झाली ह्याच्यासाठी की उद्या दसरा होता आणि हजबंडची shopping राहिलेली. shopping म्हणजे दिवाळी दसऱ्यासाठी त्यांना कपडे घ्यायचे होते आणि त्यांना आज सुट्टी होती, 1 तारीख होती, 1 तारखेला आणि 2 तारखेला त्यांना सुट्टी होती. म्हणून मला मुलांना घेऊन जाणं तर शक्य नाही आणि देवांशला शिवला जर दोघांना घेऊन गेलो ना मग त्यांच्याच मागे राहावं लागतं, कारण म्हणजे मुलं एका ठिकाणी थांबत नाहीत आणि रोडवर जातात, गाड्या वगैरे येतात, त्या गोष्टींची खरंच खूप भीती वाटते. आणि श्रीव ना देवांशच्या मागे त्याचं पण चालू असतं, म्हणून मला श्रीव स्कूलला गेलं ना आपण जाऊ shopping ला. म्हणजे आम्ही मोशीमध्येच राहायला आणि स्पाईन रोडला ना कपड्यांचे बरेचसे आउटलेट आहेत ब्रँडेड, आणि हे रेमंड ब्रँडच्या आउटलेटमध्ये आम्ही आलेलो. छान होती ऑफर पण छान होती आणि भेटले पण आम्हाला कपडे छान. नंतर मग इथेच अपोजिट साईडला लेन्स कार्टचं एक हे आहे शोरूम. तर मी बरेच दिवस झाला बघत होते लेन्स कार्टचा चष्मा, पण मला घ्यायची इच्छा आज अजिबात नव्हती, कारण ऊन एवढं भयंकर होतं ना बाहेर. आम्ही लगभग 11:30ला घराच्या बाहेर निघालो आणि 2:30चा टाईम होता. माझं हेच चालू होतं की म्हणजे शिवचा स्कूलचा टाईम झालेला आहे, त्याला पिकअप करायला जावं लागतं स्कूलला, उशीर होईल. मग मी लेन्सकार्टमध्ये बघितल्या फ्रेम, पण एवढ्या मला तर म्हणजे आवडल्या नाही. मला बघू आपण नंतर कधी ट्राय करू. आणि ऊन खूप होतं येतेवेळी आम्हाला दुसऱ्या दिवशी दसरा होता, फुलं पण भेटली, छानपैकी फुलं घेतले, जे काही फळं पण छान वाटली ते फळं घेतले. श्रीला पिकअप केलं आणि घरी आलो. घरी येतेवेळी हा निलंगा राईस पहिली वेळेस ट्राय केला, खरंच खूप छान आहे टेस्ट. माहीत नाही यामध्ये काय काय टाकलं जातं. लातूर स्पेशल निलंगा राईस आहे. हजबंडला माहीत होता हा निलंगा राईस आणि त्यांनी खाल्लेला पण होता आणि त्यांना खूप आवडतो पण मी पहिली वेळेस ट्राय केला. ह्यासोबतच आले मी व्हिडिओच्या एंडला. तर शिवला पण निलंगा राईस खूप आवडला आणि ऊन एवढं आहे की म्हणजे बाहेर बापरे. तर भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.